भाजपाचे शहराध्यक्ष संजय गंभीरे यांचा आज वाढदिवस होता. या वाढदिवसाला ज्येष्ठ सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा, युवा नेते अक्षय भैया मुंदडा दोघांनीही आशीर्वाद दिले. मात्र नंदुशेठ मुंदडा यांनी आशीर्वादपर दिलेल्या भाषणात अंबेजोगाई शहरातील आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या संदर्भाने गंभीरे यांच्या नावावर अप्रत्यक्षरित्या शिक्कामोर्तब झाल्याचीच चर्चा यावेळी होत होती.
खरं तर वाढदिवसामध्ये लहानपणीचा वाढदिवस हा कौतुक करण्याचा वाढदिवस. ह्या वयाचा वाढदिवस गेल्या वर्षभरात काय केलं आणि पुढच्या वर्षभरात काय करायचं आहे आणि आपण कुठं कमी पडलो आणि त्याची भरपाई कशी करायची, त्या वयाचा वाढदिवस. ज्येष्ठांचा वाढदिवस, कुटुंबातले आम्ही सगळे तुमच्यावर आहे, तुम्ही एकटे नाही, हा भाव दर्शवण्याचा वाढदिवस. खरं तर राजकारणातला वाढदिवस हा समाजासाठी कष्ट करण्याचा. माझी आणि संजय गंभीर यांची ओळख त्यांच्या वडिलापासून आहे, पण राजकारणात तसा माझा त्यांचा योग आला नव्हता. परंतु भारतीय जनता पक्षामध्ये आमच्या नेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे यांनी नमिता मुंदडांना संधी दिली आणि ह्या विभागाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी ताकद दिली. त्यांच्या माध्यमातून एका पक्षात असल्यामुळे आम्ही एकत्र आलो. मला वाटतं खरा कार्यकर्ता कोण? प्रत्येकजण आजकाल माझा वॉर्ड आणि माझ्या वॉर्डाचेच प्रश्न ह्या पलीकडे जात नाही. परंतु मला वाटतं माझे दोन तीन सहकारी असे आहेत ते वॉर्डाच्या बरोबर गावाचा विचार करतात. त्यात आमचे रहीमभाई आहेत, त्यात आमचे संजय गंभीरे आहेत, त्यात आमचे महादू मस्के आहेत. मला वाटतं संजय गंभीरेचा नवीन तरुणांनी शिकण्यासारखं आहे की आधी वॉर्डातल्या प्रत्येक गोष्टीला लक्ष देणं, कुणाचा नळ आलाय, कुणाचा फुटलाय, कुणाची नाली चोकअप झाली, कुणाच्या गल्लीचा रस्ता करायचा आहे, कुणाचा वैयक्तिक काय अडचणी आहेत. मला वाटतं एक व्हॉट्सअप मेसेज आणि त्यावरही प्रश्न सोडवण्याची ताकद असलेला हा कार्यकर्ता आहे. खरं तर राजकारणामध्ये जो काम करतो त्याच्याकडूनच अपेक्षा असतात, कधी कधी नाराजी त्याच्यावरच येत असते, परंतु काम करण्याची उमेद ठेवणं, ते करीत असताना पक्षाचं संघटन करणं, ते कुशल संघटन करणं आणि माणसाला माणूस जोडणं. खरं तर सगळ्यात अवघड काम जीवनामध्ये आता माणसाला माणूस जोडणं आहे.
गोड बोलून प्रश्न टाळणं हे सोपं आहे, पण निर्णायकपणे त्याला न्याय देणं मला वाटतं संजय गंभीरे यांनी गेल्या 5 वर्षामध्ये जनसामान्याच्या प्रश्नाला न्याय देण्याचं काम केलं, हे तुम्हाला आम्हाला नाकारता येणार नाही. मला वाटतं आमदार नमिता मुंदडांनी अंबेजोगाईची नळ योजना असेल, अंबेजोगाईतले रस्ते असतील, मेडिकल कॉलेजमधले विविध प्रश्न असतील, त्याचबरोबर खोलेश्वर मंदिर असेल, हत्तीखाना असेल, छोटा हत्तीखाना असेल, मुकुंदराजांच्या पायऱ्या असतील, ह्या सगळ्या विविध विषयानं विकासात्मक काम केलं. हे विकासात्मक काम करताना कुठं काय राहिलंय आणि कुठं काय करायचंय ही सांगणारी टीम पाहिजे. मला वाटतं ती टीम आमच्याकडे आहे, म्हणून मला वाटतं विकासाचा दृष्टिकोन असलेली टीम असली की विकासच होतो. मला वाटतं त्याचं उत्तम उदाहरण संजय गंभीरे आहेत, हे तुम्हाला आम्हाला नाकारता येणार नाही. खरं तर एखाद्याला दिली यादी करायला दिली, हो विकासाच्या कामाची यादी करा, तो आपला वॉर्ड बघतो, जिथं निवडणूक लढायची त्याच भागातलं काम कसं जास्त घेता येईल ते बघतो. परंतु मला वाटतं गल्ली बोळातल्या सगळ्यांना विश्वासात घेऊन यादी करणं आणि सगळ्यांना झुकतं माप देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर संजय गंभीरेने केलं, हे तुम्हाला मला नाकारता येणार नाही. खरं तर कुठलाही नेता चांगला असतो तो ते एकट्या त्याच्या एकट्या वागणुकीवर नाही, तर टीम चांगली लागते. टीम चांगली असेल तर नेता चांगला राहतो, टीम लोकांच्यासाठी पळत असेल तर नेत्याचं नाव होतं, टीम चुकली की नेत्याचंही अवमूल्यन होतं. ह्या गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत की कार्यकर्त्यांच्या चांगल्या वागण्याचाही फायदा नेत्याला आहे आणि कार्यकर्त्यांच्या चुकीच्या वागण्याचं नुकसानही नेत्याला आहे. परंतु संजय गंभीरे यांनी सर्व समाजातली माणसं जोडली, मोठ्यांचा आदर करावा, लहानांना प्रेम करावं आणि सहकाऱ्यांना सोबत घेऊन चालावं. मला वाटतं ही वाटचाल त्याच्या भविष्याच्या राजकारणात मजबूतीची आहे. खरं तर आमच्या नेत्या पंकजाताई आणि माजी खासदार प्रीतमताई आणि आमदार नमिता मुंदडा यांच्या माध्यमातून त्यांना भारतीय जनता पक्षाचं शहराध्यक्षपद हे मिळालं. मला वाटतं विकासाच्या कामात आम्ही सर्वजण संजय गंभीरेच्या पाठीशी आहोत. तो आमचा एका पक्षाचा प्रमुख म्हणून नाही, तर आमच्या कुटुंबाचा एक घटक आहे. हे नातं आमचं आणि त्याचं आहे, ते कायम राहणार आहे, हे तुम्हाला मनमोकळ्यापणाने सांगतो. संजय गंभीरेंना ज्या ज्या गोष्टीची जबाबदारी दिली, मला वाटतं त्याने रडत परत येऊन सांगितलं नाही. मला वाटतं हे माझ्या आवाक्याच्या बाहेरचं आहे असं कधी झालं नाही. मला वाटतं रहीमभाई असेल, संजय गंभीर असतील, महादू मस्के असतील, ही माझी शहरातली माणसं आहेत, ती सर्व समाजात मिसळणारी आहे आणि मला वाटतं सर्व समाजाच्या ज्याचं चुकलं त्याला चुकलं म्हणायची ताकद आहे आणि चांगल्याला चांगलं म्हणण्याची ताकद असणारी माझे सहकारी आहे. मला वाटतं आज कार्यकर्त्यांचा मोठा जमाव वाढत आहे. मला वाटतं हे एकमेकाच्या ताकदीवर आहे. म्हणून मी संजयला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना एवढंच सांगतो की राजकारणात काम करीत राहायचं असतं, पुढं चालत राहायचं असतं, माणसं जोडत राहायचं असतं आणि मला वाटतं समाजामध्ये आपला वेगळा ठसा उमटायचा असतो. समाज आणि राजकारणातील नेते त्याचं रिटर्न 100% देत असतात हे तुम्हाला आम्हाला नाकारता येत नाही. म्हणून अपेक्षेपेक्षाही पलीकडे काम करणं, कुठलीही अपेक्षा न ठेवताना निरपेक्ष भावनेनं काम केलं तर मला वाटतं समाजाकडेही नोंद होते आणि पॉलिटिकली लीडर्सकडे बी नोंद होते. मला वाटतं संजयची वाटचाल ही हृदयात कोरण्यासारखी आहे आणि ती त्यांनी केली आहे. मला वाटतं भविष्यात सुद्धा अंबेजोगाईचा चेहरा मोहरा आणखीन चांगला बदलण्याकरता तो निश्चितपणानं काम करेल हा विश्वास आम्हाला आहे. आणि मला वाटतं त्यासाठी लागणारी ताकद आमदार नमिता मुंदडा, आमच्या नेते आदरणीय पंकजाताई मुंडे निश्चितपणानं त्यांच्या पाठीशी देतील ह्यामध्ये माझ्या मनात 100% विश्वास आहे. राहिला माझा विषय, माझं आयुष्य हे घडलं कार्यकर्त्यातच आणि अजूनही मी कार्यकर्ता आहे. फक्त ज्येष्ठ झाल्यामुळं थोडा मान वाढला हा भाग वेगळा आहे. कधी कधी ज्येष्ठांचा अर्थच मला कळला नाही भाऊजी, ज्येष्ठ करू करू मला बाद करतेत काय की असं कधी कधी संशय येतो. राजकारणामध्ये ज्येष्ठ ज्येष्ठ म्हणायचं पण तसं होऊ देत नाही, कारण माझ्याकडे बी कलाकारिता आहे. हो, कलाकारिता असल्यामुळं टिकलोय. कलाकारिता नसल्या राजकारणामध्ये एक गोष्ट मात्र कार्यकर्त्यांना ह्या माध्यमातून सांगतो की आपला वेळ आपलं जीवनपेक्षा आपण जे राजकारणात पत्करलंय समाजाशी निगडीत राहणं मला वाटतं प्रत्येकाचं मोठं काम नसतं. कधी कधी एखाद्या माणसाला रात्री 9 वाजता, 10 वाजता, 11 वाजता एखादा आजार झाला आणि त्याला अचानक त्रास व्हायला लागला, त्यावेळेस त्याचा फोन उचलला आणि त्याच्याकरता वेळ दिला तर मला वाटतं 5 वर्षांना तो त्याचे रिटर्न्स आपल्याला देतो. ते काम छोटं असतं, आपल्यासाठी छोटं असतं, पण त्याच्यासाठी मोठं असतं. मला वाटतं PTR काढायचा आहे, नगरपालिकेत 4 चकराव्या लागल्या आणि ते PTR जर आपण सन्मानानं दिला तर त्याला तेवढंच काम असतं लक्षात की मी नगरपालिकेत गेलो आणि संजय गंभीरेनं माझं काम 5 मिनिटात केलं. मला वाटतं तो 100 जणांना सांगतो. आणि राजकारणात मी अरब पटेल साहेबांची माफी मागून सांगतो, अविनाश पुढेगावची, वर्तमानपत्रांनी जाहिरातीपेक्षा मला वाटतं माउथ पब्लिसिटीनंच माणूस जास्त वाढतो असं म्हणलं तर नाकारता येणार नाही. आपलं चांगलं करणारी टीम आपलीच असते आणि आपल्याला कुपाटी लावणारी बी टीम आपलीच असते. फक्त टीम कशी आहे त्याला महत्व आहे. खरं तर राजकारणात टीका टिप्पणी करण्यासारखं खूप आहे, पण टीका करण्यापेक्षा एक चांगली रेघ ओढावी आणि ती समाजाला उपयोगाला यावी. मला वाटतं हे धोरण डॉक्टर विमल मुंदडापासून नमिता मुंदडा पण पत्करलं, म्हणून लोकांनी कायम आम्हाला प्रेम केलं. खरं नातं न होतं, पण मला वाटतं विश्वासाचं, प्रेमाचं, हक्काचं आणि कामाच्या वेळेस पडण्याचं नातं हे समाजाला सर्व नात्यापेक्षाही मजबूत करतं. हे गेल्या 35 वर्षात मी अनुभवलं. खरं तर माझ्यासारखा फटकळ माणूस, कार्यकर्त्यांनाही कधी कधी भीती वाटते, पण कधी कधी मला हेही बरं वाटतं की माझ्या स्वभावामुळं कार्यकर्ता चुकीचं करू शकत नाही. त्याला भीती असते की आपल्यालाही विचारणारा कोणी आहे आणि चांगलं केलं तर पाठीवर थाप देणारही आहे. मला वाटतं ह्याच ताकदीमुळं कार्यकर्ते घडली, मोठी झाली आणि मला वाटतं माझ्या जीवनामधलं हे मला आनंदाचा विषय आहे की माझे सहकारी माझा सन्मान करतात आणि ती मोठी होत आहेत. मला वाटतं त्यांच्या मोठ्या होण्यामध्येच माझं मोठेपण आहे असं म्हणलं तर वावगं ठरतं. म्हणून मी ह्या माध्यमातून संजयला एवढंच सांगतो की गेल्या वर्षभरामध्ये आपण कुठं चुकलो ह्याचं चिंतन कर आणि येणाऱ्या वर्षभरामध्ये त्या चुका दुरुस्त करून आणखीन पुढे कसं जाता येईल त्यासाठी प्रयत्न कर. तुझे पंख म्हणून आम्ही निश्चितपणानं काम करू, एवढंच या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि ती ताकद देतो. कारण राजकारणामध्ये हे एका अर्थानं नसतं, जनतेला नेत्याची गरज असते आणि नेत्यालाही जनतेची गरज असते, तसंच नेत्यालाही कार्यकर्त्याची गरज असते आणि कार्यकर्त्यालाही नेतृत्वाची गरज असते. कुणी एकटाही मोठा होऊ शकत नाही. मला वाटतं क्रिकेटच्या टीममध्ये एखाद्यानं चांगल्या रन काढल्या म्हणून मॅच जिंकत नाही, फिल्डरनी सुद्धा चांगली फिल्डिंग केली पाहिजे, किपरनं सुद्धा चांगलं काम केलं पाहिजे आणि कॅच घेणाऱ्यांनी सुद्धा कॅच घेतली पाहिजे. मला वाटतं सर्व अर्थानं ज्यावेळेस टीम काम करते त्यावेळेस जिंकणं हा विषय येत असतो. मला वाटतं ही जिंकायची ताकद माझ्या टीममध्ये आहे आणि त्यांनी विकासाचं काम केलंय आणि समाजोपयोगी काम केलंय, त्यात संजय गंभीर यांचा मोठा वाटा आहे. म्हणून मी त्यांना माझ्या वतीनं, तुमच्या वतीनं शुभेच्छा आणि आशीर्वाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.